तर मला मीशोवरून मी हे पार्सल नमस्कार सगळ्यांचं स्वागत आहे प्रिटी प्रतिभामध्ये. आजची माझी रविवारची सुरुवात झाली मस्त अशा खमंग उपवासाचे घावणं घालून, त्याला तुम्ही डोसा पण म्हणू शकतात बरं का. कारण आमच्या घरी कुणाला खिचडी हवी असते, कुणाला डोसे हवे असतात. आता डोसा खाणारी तर मीच आहे, खिचडी मात्र सगळ्यांनाच आवडते. मला ना थोडा कंटाळा आला खिचडी खायचा, म्हणून रात्री भगर वगैरे भगर शेंगदाणे भिजू घातले आणि साबुदाणा वेगळा होताच, तर माझ्यासाठी मस्त असा हा खमंग डोसा बनवला आणि बाकीच्यांसाठी मग मी खिचडी बनवली होती साबुदाण्याची, कारण त्यांना जे आवडतं मी ते बनवलं आणि मला जे आवडतं ते मी मला बनवलं. तर हे ना बेड मी सकाळीच एकदा आवरून गेले होते, पण आमचं पिल्लू बेड जसाचा तसा राहू देईल तर खरं, कारण त्याचं खेळायची जागा म्हणजे कधी कधी बेडवरच त्याला उड्या मारायच्या असतात. घरात लहान मुलं असली की पसारा होतोच, पण त्याचं एक सेपरेट सेक्शन केलं आहे, त्यामध्ये मग तो जेवढं पाहिजे तेवढं काढत असतो.
हे मी कितीही आवरून ठेवलं ना, हे परत 10 मिनिटामध्ये असंच होतं घरामध्ये. आणि पिलूला इतकी सवय झालेली आहे हे सगळं काढायचं आणि ठेवायचं.
पण त्याचं खेळून झालं तर कधी जर त्याने नाही ठेवलं तर हे सगळं सामान त्याच्या बॉक्समध्ये मी ठेवून देत असते.
तर आज मला आलं एक पार्सल मी मीशोवरून ऑर्डर केलेलं आहे, तर त्याचा पण मी रिव्ह्यू तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हे प्रॉडक्ट जर तुम्हाला आवडलं तर तुम्ही बाय करू शकता. तर चला आपण पटकन बघूया यामध्ये काय आहे.
नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? होपफुली तुम्ही सगळे छान असाल. आजचा रविवार सगळ्यांचा छान असा जावो. तर मी ना मीशोवरून एक प्रॉडक्ट ऑर्डर केलं होतं आणि मला ते आवडलं, म्हणून मला असं वाटलं की मी त्याचा जे रिव्ह्यू आहे ते तुमच्यासोबत शेअर करू शकते, जेणेकरून तुम्हाला देखील तुमच्या घरामध्ये ही गोष्ट उपयोगी पडू शकते आणि तुम्ही अगदी कमी पैशांमध्ये ह्या गोष्टीला खरेदी करू शकता. आता कुठलीही गोष्ट मी ऑर्डर केलेली आहे मी ते तुम्हाला सांगणारच आहे, पण चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मी तुम्हाला रिव्ह्यू देते. तर हे पार्सल येऊन ना 2 दिवस झाले होते आणि रोज म्हणतीये करेल करेल शेअर, पण मला ना वेळच मिळाला नाही. मी ऑलरेडी याला ओपन करून चेक केलं, प्रॉडक्ट मला आवडलं तेव्हा मी तुम्हाला म्हणजे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. असं नाही आहे की मग काहीही मी ऑर्डर केलं आणि ते चांगलं नसेल तरी तुमच्यासोबत रिव्ह्यू शेअर करायचं, असं मला अजिबात आवडत नाही. मला जेन्युअनली प्रॉडक्ट आवडलं म्हणून वाटलं की तुमच्यासोबत शेअर करायला काही हरकत नाही आणि अगदी बजेट फ्रेंडली देखील आहे.
तर ह्या अशा पॅकिंगमध्ये मला हे रिसीव झालं होतं. यामध्ये आहे सेम दोन अशा पद्धतीच्या रॅक. एक हे पडलं खाली, एक मिनटं. हे त्याच्यासोबत हे असे दोन हँग करण्यासाठी याला म्हणजे तुम्ही असं लावून याला अडकवू शकता. तर हे दोन प्रॉडक्ट सेम मला रिसीव झालेले आणि याची प्राईस देखील खूप स्वस्त मला मिळालं आहे. हे बघा, हे सेम दोन असे प्रॉडक्ट्स आहे. हे तुम्ही तुमच्या किचनमध्ये देखील वापरू शकतात, बाथरूममध्ये देखील वापरू शकतात, बेसिन एरियामध्ये देखील वापरू शकतात. तर याला छान असं मस्त खालून हे हुक्स आहेत, ज्या ठिकाणी तुम्ही जर किचनमध्ये लावलं तर तुमचे स्पून्स असतील, बाकीचं सामान असेल ते तुम्ही लावू शकतात. आणि इथे काही तुमचं समजा कप ठेवू शकतात, कप अडकवू देखील शकतात, छोटी मोठी साखरचा डब्बा वगैरे, कारण याची रुंदी व्यवस्थित आहे तर ते यामध्ये ठेवू शकता. बाथरूममध्ये देखील तुम्ही तुमचं बाथरूममधलं शॉवर जेल असेल, फेसवॉश असेल, सगळं ठेवू शकता. खाली इथे स्क्रबर जे आपलं असतात ते ठेवू शकतात आणि बेसिनजवळ देखील याचा छान उपयोग होईल. आता हे खास मी बेसिनजवळ मला लावायला ठेवलं आहे, कारण मी माझा सोप हँडवॉश खिडकीमध्ये ठेवते, तर म्हटलं हे बेस्ट आहे, आपण यामध्ये इन्व्हेस्ट करू शकतो. तर हे अशा पद्धतीने रिसीव झालं आहे. क्वालिटी वाईज प्रॉडक्ट खूप छान आहे. म्हणजे मी जेव्हा बघितलं हे खूप दणकट आहे, वाकण्यासारखं अजिबात नाही हे बघा. तेव्हा जाऊन मी हा रिव्ह्यू शेअर करायचं ठरवलं. आणि त्यासोबत हे अशा स्टिक अडकवायला दोन मिळालेले आहेत, म्हणजे 4 टोटल आहे, दोन याच्यासोबत. तर तुम्ही नक्की घेऊ शकतात. आता हे मला मिळालं आहे 203 रुपयांना, म्हणजे प्रत्येकी ते मला पडलेलं आहे 100 रुपये, म्हणजे 101 रुपया जरी आपण धरलं तरी स्वस्त आहे, म्हणून मला ते तुमच्यासोबत शेअर करावंसं वाटलं. आणि खूप छान, म्हणजे ॲज अ क्वालिटी वाईज मी एक्सपेक्ट केलं नव्हतं एवढी सुंदर याची क्वालिटी आलेली आहे. आणि खरं तर मी किचनमध्ये किंवा वस्तूंमध्ये इतकंसं इन्व्हेस्ट मी करत नाही, कारण त्याच्या मागे कारणं पण आहेत, भरपूर कारणं आहेत की मला इन्व्हेस्ट करायला नाही आवडत आता सध्या जरा जास्त, पण बेसिक गोष्टी आपण घेऊ शकतो आणि त्यामध्ये मला हे प्रॉडक्ट प्रचंड आवडलं आहे. तुम्ही घेऊ शकता, कोणीतरी आलं आहे. मी मोस्टली किचनच्या प्रॉडक्ट्समध्ये किंवा लाईक सामान घ्यायला थोडंसं काचकूच करत असते, कारण काही गोष्टी असतात ज्या आपल्याला इन्व्हेस्ट करायला नको म्हणत असतात. जसं की मी थोडंसं तुम्हाला शॉर्टमध्ये सांगते, कोविडमध्ये आम्ही ना आमचं वापरायचं सामान दुसऱ्यांना दिलं होतं. तर आता समजा मी 100% सामान दिलं आणि त्यातलं मला फक्त 30 किंवा 40% सामान रिटर्न आलं, तर आपली काय मानसिकता होते. आणि सेम माझं झालेलं की आम्ही वापरायला सामान दिलं, म्हणजे आम्ही घरी गेलो होतो त्यावेळेस आणि नंतर आम्ही दिल्लीला शिफ्ट झालो. तर मी दिल्लीला घरून साहित्य घेऊन गेले आणि बँगलोरचं सामान बँगलोरमध्ये होतं. आणि मग यांचा मित्र म्हणाला की आम्हाला काही दिवसासाठी वापरायला हवं आहे. आता ते सामान आम्ही ठेवलं दोन जणांकडे, पहिल्यांदा पहिल्याकडे, मग दुसऱ्याकडे आणि घेणारा तिसरा, अशा 3 लोकांकडे सामान ठेवलं होतं. तर ते ज्यावेळेस आम्ही बँगलोरला रिटर्न आलो त्यावेळेस आम्ही मागवलेलं सामान की आम्हाला हवं आहे. म्हणजे त्यानंतर मी तुम्हाला सांगते, ज्यावेळेस मी माझी भांडी आली, हे बघा, एका बाईसाठी, एका स्त्रीसाठी, आणि त्यातल्या त्यात ती माझी लग्नाची भांडी होती, त्यामुळे ते मला जवळचं भांडं भांडं तुम्ही म्हणाल की हे असं का म्हणती सारखी माझी भांडी माझी भांडी, पण कुठंतरी ना इमोशनल एक अटॅचमेंट असते, कारण माझं नवीन लग्न झालं आणि त्यावेळेस मी खूप हौशीने खूप गोष्टी घेतलेल्या आहे आणि माझ्या नवऱ्याने पण घेतलेल्या आहे. इव्हन आम्ही एकमेकांना गिफ्ट्स केलेल्या गोष्टी देखील त्यामध्ये होत्या, त्याही आम्हाला परत मिळाल्या नाही. मी जेव्हा चॅनल सुरू केलं होतं, माझं 2021मध्ये सुरू केलं आहे, 2021च्या दरम्यान मी सुरू केलं होतं चॅनल, त्यावेळेस चॅनलला लागणाऱ्या गोष्टी मी घेतल्या होत्या, सेट्स होते, ते सेट्सही मला रिटर्न मिळाले नाही. त्यामुळे जेव्हा मी इथं आले ना आणि ते जेव्हा माझी भांडी बघितली ना, त्यानंतर असं झालं की मला काहीच नको आहे, कारण माझ्या नवऱ्याने कोणत्याही मित्राला विचारलं नाही की बाबा रे भांडी कुठं गेलेली आहे, माझा TV कुठं गेलेला आहे. आम्हाला आमचा TV return मिळाला नाही, आमचा गॅस असतो, गॅसची शेगडी तो मिळाला नाही, एक 5 किलोचा गॅस असतो ना तोही मिळाला नाही. आणि अशी खूप भांडी होती. म्हणजे सगळ्यात मला वाईट ह्या गोष्टीचं वाटतं, माझ्या लग्नामध्ये मिळालेले जे देव असतात आपल्याला, गणपती बाप्पा असतो, बाळकृष्ण असतो, ते देखील मला रिटर्न केले नाही. आणि मला इतका राग आलेला ना की ठीक आहे भांडी सोडा, जाऊ द्या, भांडी आपण कसंही घेऊ, पण अरे लग्नातले देवसुद्धा तुम्ही दिले नाहीत. म्हणजे मला ह्या गोष्टीवरनं मी माझ्या नवऱ्यासोबत खूप दिवस वाद घातला की मला घ्यायचंच नाही. मग इथे आल्यानंतर भांडी माझी, मी आले त्याच भरोशाने होते की अरे आपलं सगळं आहे, मग आपण जास्त कशाला न्यायचं. आम्ही खाण्यापिण्यापुरतं इथं साहित्य आणलं होतं फक्त. आणि ज्यावेळेस मी भांडे बघितले आणि ज्यांनी वापरलेली भांडी होती, ॲटलिस्ट लोकांना एवढं तरी कळायला हवं की आपण एखाद्या समोरच्या व्यक्तीची भांडी वापरलेली आहे तर ती क्लीन करून ती व्यवस्थित द्यायची की नाही द्यायची. आमचा जो फ्रीज ज्या अवस्थेत आला होता ना, खरं तर ह्या गोष्टी मला शेअर पण करायच्या नव्हत्या, पण लिटरली मी जेव्हा हे घ्यायला लागले ना, मी कशातच इन्व्हेस्ट केले नाही. आमच्या घरी जवळपास आता इथे येऊन आम्हाला 1.5-2 वर्ष होत आलेलं आहे आणि माझे मिस्टर नेहमी म्हणत होते आपण TV घेऊ, TV घेऊ किंवा घरात लागणाऱ्या गोष्टी घेऊयात, पण माझा हट्टाहस होता नाही, ती फुटली ना त्यावेळेस तुम्ही काही बोललेत का नाही, मग घरात कशाला TV हवा आहे, तसं मी बघत नाही TV, मला TV नकोच आहे. म्हणजे मी इतकं सगळ्या गोष्टी जेव्हा तुमच्या जुन्या गोष्टी सडनली तुम्हाला काहीच मिळत नाही आणि ह्या सगळ्या गोष्टींमधून ना मला बाहेर निघायला बऱ्यापैकी टाईम लागला होता की अरे असं कसं कोणी वागू शकतं बरं. पण आता शेवटी लोकांवरती आहे. आणि माझ्या मिस्टरांचा असा समंजसपणा होता की 3 लोकांकडे आपण सामान ठेवलं, त्यामुळे मी कुणाला प्रत्येकाला नाही बोलू शकत किंवा पर्टिक्युलरली ज्याने वापरलं आहे त्याला पण मी बोलू शकत नाही. सो जाऊ दे, जे गेलं ते गेलं, आपण आपलं परत घेऊया. आणि मला नाही वाटलं की आपण पुन्हा प्रत्येक गोष्टीमध्ये इन्व्हेस्ट करायला हवं, कारण कोविडचा जो पिरियड होता, कोविडमध्ये ज्या पद्धतीने आम्ही पण सफर केलेलं आहे, तर असं मला वाटत नाही. म्हणजे त्यावेळेसपासून मला असं तरी कळालेलं आहे की आपल्या आयुष्यात बेसिक गरजा जरी भागल्या it's okay. आणि कोविडच्या काळामध्ये मग त्यानंतर मी तर समजवलं, अरे माझी तर फक्त कोविडमध्ये भांडी गेलेली आहेत किंवा माझं सामान गेलेलं आहे, पण लोकांनी त्यांची आपली माणसं गमावलेली जी कधीच रिटर्न येणार नाही आहे. सो त्याच्यापुढे माझं हे काहीच नाही आहे, काहीच नाही आहे. So it's okay. त्या दिवसापासून जेव्हा मी असा विचार केला आणि let move on. पण हां, मी नव्या गोष्टी घेतल्या नाही, कारण माझं आणि अशा सगळ्या मेसमुळे आम्हाला म्हणजे मला तरी पर्सनली असं वाटायला लागलं नंतर की मला नाही या सगळ्या गोष्टींची गरज आणि मी ॲडजस्ट करू शकते, मी जे आहे त्यात ॲडजस्ट करू शकते. कारण म्हणजे मला आता असं एवढं तरी कळायला लागलं आहे की वस्तूंपेक्षा माणसं जपणं फार गरजेचं आहे, मन जपणं फार गरजेचं आहे आणि आपण हॅपी राहणं गरजेचं आहे. भांडी काय होतील नाही आली तरी त्याच्यापासून काय अडतंय का? नाही अडत, अजिबात अडत नाही. माझं तर कधी अडलं नाही, पण असो, म्हणून थोड्याफार छोट्या छोट्या गोष्टींमध्ये मला इन्व्हेस्ट करावंसं वाटायला लागलं आहे आता की ठीक आहे, आपण सारखंच असं नाही म्हणू शकत की मला गरज नाही आहे. आणि ह्या मला नीडेड गोष्टी होत्या, कारण थोडंफार मी विंडोवर ठेवते माझा सोप वगैरे, तर ते थोडंसं कधी कधी खराब होतं, तर त्यामुळे मला असं वाटलं की हे सेपरेट राहणार, साईडला राहणार. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही बिनधास्त परचेस करू शकता आणि खूप स्ट्रॉंग आहे, असं पण नाही आहे. हे जे वापरलेलं आहे, म्हणजे मला ज्या पद्धतीने वाटलं होतं की हे 100 रुपये, म्हणजे हे 100ला पडलं समजा एक, कारण 203 रुपयाची दोन आहेत, तर हे तेवढं भारी येणार नाही, पण हे खरंच खूप छान आलेलं आहे. तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही बिनधास्त परचेस करू शकतात मीशो. सो तुम्हाला काय व्हिडिओ बघायला आवडतील मला सांगा. भरपूर असे टॉपिक्स आहेत, पण मला असं वाटतं की ऑडियन्सला काय आवडेल, मग मी खूप विचार करते आणि त्या विचारामध्येच माझा दिवस निघून जातो. म्हणून नवीन व्हिडिओ यायला कधी कधी एखादा दिवस लेटही होतो. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला कुठला एखादा विषय असेल तुमच्याकडे की तुम्हाला वाटत असेल मी तुमच्यासोबत त्यावरती काही इन्फॉर्मेशन शेअर करावी, तर मला नक्की कमेंट करा, मी तसा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल. धन्यवाद, भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये.